नमस्कार, Meena's Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मी काय केलं तर आता आपल्याला आज काय करायचं आहे, इडली आणि सांबर करायचं आहे. तर इडलीसाठी एक दिवस अगोदर काय करायची, ही डाळ आणि तांदूळ भिजू घालायचे. मी काय केलेलं आहे, ह्या वाटीच्या हिशोबाने तीन वाट्या तांदूळ टाकले होते आणि दीड वाटी उडदाची डाळ टाकली होती. ती काय केलेली आहे, मी सहा ते सात तास झालं भिजून भिजू घातली होती. आता हे मी मिक्सरमधून काढून घेणार आहे. आणि मिक्सरमधून काढून घ्यायच्या आधी काय केलेलं आहे, मी याच्यामध्येच अर्धी वाटी पोहे आत्ता भिजू घातलेले आहेत. मिक्सरमध्ये का काढायच्या अगोदर अर्धी वाटी पोहे भिजू घातले होते. ते पण आता काय करायचंय, मला मिक्सरमधून काढून घ्यायचे आहेत. हे पहा, आता मी काय करते, याच्यात काढून घेते सगळं. ही काय करायचं, मी दोन पाण्याने ही डाळ धुवून घेतलेली आहे. डाळ आणि तांदूळ धुवून घेतलेली आणि एकत्रच हे केलं आणि याच्यातच मी काय केलेलं आहे, आता मिक्सरमध्ये काढायच्या अगोदर अर्धी वाटी पोहे टाकलेले आहेत. ते मी हे मिक्सरमधून काढून घेते. हे पहा, मी काय करते आता थोडं थोडं करून मिक्सरमधून काढून घेते. आणि हे मिक्सरमधून काढताना काय करायचं, आपल्याला पाणी वगैरे टाकायचं नाही जास्त. हे पहा, असं थोडं आणखीन पाणी टाकून फिरून घेते मी. जास्त पातळ नाही करायचं आपल्याला, थोडं थोडं पाणी टाकायचं. हे पहा, मी हे काय केलेलं आहे, मिक्सरमधून फिरून घेतलेलं आहे. हे पहा, मी याच्यात ओतून घेते. हे पहा, मी मिक्सरमधून काय केलेलं आहे, हे फिरून घेतलेलं आहे तांदूळ आणि उडदाची डाळ. तांदूळ मी तीन वाट्या टाकली होती, उडदाची डाळ दीड वाटी आणि अर्धी ते पाऊण वाटी काय केलेले आहे मी पोहे हे केलेले आहेत. हे पहा, मी अशा पद्धतीने काय केलेलं आहे, हे फिरून घेतलेलं आहे. हे पहा, आता हे काय करायचं, जास्त पातळ नाही करायचं, हे असंच ठेवायचं. आणि हे रात्रभर काय करायचंय आपल्याला, आता हे आंबवून द्यायचं आहे. हे पहा, तर मी ही सहा तास म्हणजे बारा वाजता भिजू घातली होती डाळ आणि तांदूळ आणि पोहे. आत्ता मिक्सरमधून काढायच्या वेळेला पोहे टाकले, पोहे पाच मिनिटं भिजवले होते आणि हे फिरून घेतलेलं आहे मी. आता काय करायचं, हे मी ही इडली आज बनवणार नाही, उद्या बनवणार आहे. रात्रभर मी काय करणार आहे, याला असंच आंबून द्यायचं आणि हे मी बाजूला ठेवणार आहे झाकून रात्रभर. मी काय केलंय, सकाळी ही इडली करून घेणार आहे. त्याच्यामध्ये मी काय करते, स्व अगोदर मीठ टाकून घेते चवीनुसार. मी माझ्या अंदाजानंच टाकणार आहे. तीन वाट्या तांदूळ आहे.
तीन वाट्या तांदूळ होता. मीठ माझ्याच अंदाजानुसार चवीनुसारच हे करणार आहे. हे पहा, मीठ टाकून घेतलेलं आहे. हे छान हे झाले. हे पहा, हे काय करून घेते मी आता, याच्या आपण इडल्या बनवून घेऊया. याच्यात बेकिंग सोडा पण टाकतात, पण मी इनोचीच पुडी टाकणार आहे. हे पहा, एक इनोची पुडी घेते मी आणि तीच टाकून घेते. याला काय करते, इनो टाकून मिक्स करून घेते व्यवस्थित आणि नंतर इडल्या बनवून घेऊया आपण. हे झालेलं आहे आपलं. मी असं सगळ्या ह्याला तेल लावून घेते. हे पहा, हे पहा मी काय करते आता, ही अशी इडली लावून घेते पात्रामध्ये टाकून. मी काय केलेलं आहे, याच्यात पाणी हे करून घेतलेलं आहे आणि त्याच्यात काय करणार आहे, इडली टाकून घेते. हे पहा, इडलीचे हे भांडे प्लेटा लावून घेते. हे पहा, आणि ह्या दहा ते पंधरा मिनिटं स्टीम करून घेते याला. झाली मग आपली इडली तयार. ते पंधरा मिनिटं आपल्याला काय करायचं आहे की याला स्टीम करून घ्यायची आहे. मग झाकून घेते मी आणि दहा ते पंधरा मिनिटं हे करून घेते. हे पहा, चला आता आपल्याला करायचं आहे सांबर. सांबरसाठी मी काय केलेलं आहे, ही एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. कुकरला तीन शिट्ट्या करून घेणार आहे. ही पहा, म्हणजे काय होतं आपलं सांबर पण होईल. आणि याच्यामध्ये काय केलेलं आहे, मी चिंच घेतलेली आहे, चिंच आणि हा गुळ, गुळाच्या दोन वड्या टाकणार आहे. याचं आपल्याला काय करायचं आहे, ही थोड्या वेळ भिजू घालायची आणि नंतर फोडणीच्या वेळेला मी ही चिंचन गुळाचं हे हे करून घेणार आहे. हे पहा, मी याच्यात काय केलेलं आहे, दोन वड्या टाकलेल्या आहेत आणि थोडीशी चिंच टाकलेली आहे. हे पहा, याला काय करायचं आहे आपल्याला आता भिजून द्यायचंय. हे पहा, मी काय करते, ही डाळ आहे ना याच्यात लावून घेते. दोन वेळा डाळ धुवून घेतलेली आहे. कुकरमध्ये काय होतं, पटकन होती ना, त्याच्यामुळे मी कुकरलाच लावते.
आणि याच्यात काय करणार आहे मी, मीठ टाकून घेणार आहे चवीनुसार. हे पहा, पटकन होती डाळ ही. एक चमचा मीठ टाकून घेते मी. ही काय करते, याच्या तीन शिट्ट्या करून घेते आणि तीन शिट्ट्या झाल्यानंतर मग सांबरला फोडणी देते. तुम्हाला नंतर दाखवते मी फोडणीच्या वेळेला. चला तर मग सांबरसाठी लागणारं साहित्य दाखवते मी तुम्हाला. मी ह्याच्यातनं एक मोठा टोमॅटो कट करून घेतलेला आहे, एक कांदा कट करून घेतलेला आहे आणि हे आहे कढीपत्ता, हा कढीपत्ता आहे. आणि ही मिरची मी बा असे खूप अखंड होती ना, त्याचे हे करून घेतलेले आहेत, असे तुकडे करून घेतलेले आहेत. कोथिंबीर धुवून कट करून घेतलेली आहे, चिंच गुळाचं पाणी करून घेतलेलं आहे. आणि याच्यामध्ये हा लाल भोपळा आणि ही शे ह्या शेवग्याच्या शेंगा मी याचा वापर करणार आहे भाज्यांमध्ये. आणि मस याच्यात जिरी मोहरी घेणार आहे मी फोडणीला. हा काळा मसाला एक वापरणार आहे, हळदी, मीठ आणि आपल्याला सांबर मसाला पण टाकायचा आहे. मी सांबर मसाला पण दोन चमचे टाकणार आहे. आणि हे आपण काय केलेली आहे, ही तुरीची डाळ आहे ना, हे पहा, तूर तुरीची डाळ मी कुकरलाच लावून घेतली होती, तर ती शिजून घेतलेली. त्याच्यात फक्त मीठ टाकलेले मी, हळदी वगैरे काही टाकलेलं नाहीये. तर मी आता काय करते, तुम्हाला सांबर करून दाखवते. मी काय करते, अगोदर तेल गरम करायला ठेवते. हे पहा, आपल्या अंदाजानं तेल टाकायचं. मी अर्धी वाटी घेतलेली आहे, मोठी अर्धी वाटी. पाऊण चमचा जिरी मोहरी टाकणार आहे. हे पहा, जिरी मोहरी चांगली तड तडली ना, तर मी काय करणार आहे, त्याच्यामध्ये हा कांदा टाकून घेणार आहे. हे पहा, आणि त्याच्यातच मी एक चमचा लसूण आणि अद्रकची पेस्ट टाकणार आहे. एक दीड चमचा आपल्या अंदाजानं टाकायची, दीड चमचा टाकते मी.
याला आपल्याला लसण, अद्रक आणि कांदा आहे ना हे थोडासा लालसर होऊ द्यायचा आहे. आपल्याला काय करायचं, ह्या मिरच्या मी हे करा, खूप मोठी मिरची होती म्हणून मी कट करून घेतलेली आहे. आणि मी आता टोमॅटो टाकून घेते. हे पहा, टोमॅटो काय केलेला आहे मी एक कट करून घेतलं होतं. टोमॅटो आणि कढीपत्ता त्याच्यातच टाकून घेणार आहे आणि कोथिंबीर. याला थोड्या वेळ चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. याच्यामध्येच मी काय केलेलं आहे, हा लाल भोपळा आणि शेवग्याच्या शेंगा पण हे केलेले आहेत ना, ते टाकून घेणार आहे. आणि याच्यात काय करायचंय, थोडंसं मी वरण शिजवताना मीठ टाकलेलं आहे, याच्यात मीठ टाकून घेते, म्हणजे काय होईल ह्या भाज्यांना पण मीठ मिठाची टेस्ट छान येते. हे पहा, याला याच्यात पाच मिनिटं चांगलं फ्राय करून घ्यायच्यात भाज्या, कारण की मी शेवग्याच्या शेंगा आणि भोपळा जो आहे ना तो शिजून घेतलेला नाहीये. सांबर मसाला मी दोन चमचे टाकते. हे पहा, दोन चमचे सांबर मसाला टाकलाय आणि त्याच्यातच हळदी पण टाकणार आहे, अर्धा चमचाला थोडीशी कमी. आणि मी घरगुती मसाला आहे ना, हा काळा मसाला, तो पण वापरणार आहे. तिने काय होतं, छान टेस्टी येते. हा काळा मसाला दीड चमचा टाकते मी. मीठ आणि मसाल्यामध्ये फ्राय केलं ना छान टेस्टी येते ह्या भाज्यांना. आणि त्याच्यामध्ये ही चिंच आणि गुळाचं पाणी करून घेतलेलं आहे ना ते टाकून घेणार आहे. हे पहा, हे झालेलं आहे आपलं सांबर. थोडंसं याच्यात पाणी टाकायचंय आपल्याला आणखी. तिखट मिठाचा अंदाज आपल्याला जर कमी जास्त वाटला ना तर आपण नंतर वाढू शकतो. अंदाजानं पाणी टाकायचं. हे पहा, आल्यानंतर पाच मिनिटं ठेवायचंय आपल्याला, म्हणजे हे शेंगा आणि भोपळा शिजले जाईल. तसं मी खूप बारीक कट करून घेतलेला आहे भोपळा. हे झालेलं आहे आपलं सांबर तयार. याला पाच मिनिटं आता काय करायचं, शिजून द्यायचं आणि मग मी नंतर पाच ते सात मिनिटांना गॅस बंद करणार आहे. हे पहा, मी नारळाची चटणी करणार आहे. नारळाच्या चटणीला मी काय केलेलं आहे, हा ओला नारळ घेतलेला आहे, तो काय केला आहे कट करून त्याच्या बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. आणि त्याच्यातच मी पाच ते सहा मिरच्या घेणार आहे. मिरची तिखट आहे त्याच्यामुळे मिरची हिशोबातच टाकायची. आणि याच्यात पाणी टाकून चांगलं फिरून घ्यायचंय. हे पहा, पाणी टाकून फिरून घेतलं ना छान ह्याची चटणी तयार होती. हे पहा, छान झालेली आहे. याला काय करणार आहे मी, फोडणी देऊन घेणार आहे. चला मी तुम्हाला काय करते, नारळाची चटणी करून दाखवते. मी नारळाची चटणी काय करणार आहे, खूप घट्ट नाही करणार आणि खूप पातळ नाही. थोडंसं तेल टाकून घेते मी. अर्धा चमचा काय केलंय मी, जिरी आणि मोहरी टाकून घेतली. कढीपत्ता टाकून घेते मी. आणि त्याच्यातच काय करणार आहे, थोडीशी कोथिंबीर. चटणी काय होतं, जास्त घट्ट केली ना की खायला तेवढी टेस्टी लागत नाही, त्याच्यामुळे मिडियमच करायची. हो का, उकळून द्यायची नाही ह्या चटणीला. थोडंसं आपण कढी बनवतो ना तशा पद्धतीने ही करायची. हे पहा, अशी चटणी खायला छान लागते इडली बरोबर. छान फिरून घ्यायचं हे, म्हणजे काय होतं, हे पहा, याला बऱ्याच वेळ फिरवलं ना तर मग तो नारळ चांगला हे होतो. चवीनुसार मीठ टाकायचं. कमी साहित्यामध्ये चटणी फार छान लागते ही. आणि याला उकळून द्यायचं नाही, वर आली ना थोडीशी उकळी यायच्या अगोदरच आपल्याला काय करायचं आहे, ही चटणी बंद हे करून गॅस बंद करायचा आहे. हे पहा, काय करते, गॅस बंद करून घेते आणि त्याला थोडं वाफे वाफेवरच हे करते. आपली इडली झाली. हे झालेलं आहे आपलं सांबर तयार झालेलं आहे. हे पहा, ची चटणी केलेली आहे. हे पहा, नारळाची चटणी झालेली आहे आणि ही इडली झालेली आहे आपली तयार. हे पहा, मी काढून घेते आता ही इडली. हे पहा, आपली इडली ही इडली तयार झालेली आहे आणि हे सांबर आहे. हे पहा, सांबर पण छान झालेलं आहे. हे पहा, आणि याच्यात काय केलेलं आहे, मी नारळाची चटणी केलेली आहे ना, तर ती पण कशी झाली ते सांगा. हे पहा, ही नारळाची चटणी. हे पहा, ही नारळाची चटणी तयार झालेली आहे. इकडं आपलं सांबर तयार झालेलं आहे आणि ही इडली हे पहा किती हे झालेली आहे. हे पहा, तुम्हाला ही इडली सांबरची रेसिपी कशी वाटली ते सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चालेल, धन्यवाद.